नमस्कार मित्रमैत्रिणींनो. एक छान कल्पना मला सुचली. सुचली म्हणण्यापेक्षा मी ऐकली एका ठिकाणी, एका मंचावर, आणि म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. आपल्याकडे टीव्ही अपग्रेड करतो आपण. 20 इंची, 18 इंची असतो, मग तो 20 इंची करतो, मग 30 इंची करतो, 50, आजकाल आणखी 72 इंची वगैरे 80 इंची असे टीव्ही आलेले आहेत. अपग्रेड करतात लोक. मग साधा असतो त्याचा डिजिटल करतात आणि त्याच्यातनं जास्त जास्त अजून फीचर्स मिळतात, जास्त चॅनल्स, एक चॅनलचं पॅकेज असतं, मग दुसरं पॅकेज घेतात, नेटफ्लिक्स, ॲमेझॉन, हे ते असं. तर हा कन्सेप्ट असा आहे की टीव्ही तुमचा जर अपग्रेड करायचा असेल तर कसा करायचा? तर टीव्हीचा प्रकार बदलण्यापेक्षा आपल्या घरात एक लायब्ररी तयार करायची आणि लायब्ररीमध्ये वेगवेगळ्या विषयावरचे पुस्तकं जमवायची. जे काय सण असतील, वाढदिवस असतील, काही असेल तेव्हा पुस्तकं विकत घ्यायची आणि काहीच नसेल तेव्हा सहज पुस्तकं विकत घ्यायची. आपल्याला ज्या ज्या विषयांमध्ये इंटरेस्ट असतो त्या विषयाचे, मग ते फिक्शनल असेल, हिस्टॉरिकल असेल, पॉलिटिकल असेल, स्पिरिच्युअल असेल, काही अंधश्रद्धा निर्मूलनाची पुस्तकं असतील, काही आत्मकथन असतील लोकांचे, कुठलेही विषय, तुम्ही कुठल्याही, त्याला मर्यादा नाही. अर्थशास्त्रावरचं पुस्तक, पॉलिटिक्सवरचं पुस्तक, कुठलंही पुस्तक करू शकता. आता माझ्याकडे ही लायब्ररी आहे, मागे आणि समोर पण आहे. ही पूर्ण रूम माझी पुस्तकांची भरलेली आहे. तर या रूममध्ये बसूनच मी कोविडच्या काळात व्हिडिओज करायचो. तर याच्यामध्ये spiritual, history, economics, motivational, personality development, educational, मेडिकलचे books, जॉग्राफीचे book, पर्यटनावरचे book, वेगवेगळ्या लोकांचे आत्मचरित्र, महापुरुषांचे पुस्तकं, इथे आपला एन्शियंट हिस्ट्री, जगाची हिस्ट्री, अशा वेगवेगळ्या विषयांवरचे पुस्तकं. जिथे कुठे मी जातो, विमानतळावर गेलो तर तिथल्या लायब्ररीमध्ये जातो आणि तिथून मला काय काय विकत घेता येईल ते बघतो. काही वेळेला असेच फुसके पुस्तकं असतात, पण तरी ते घ्यायचे, कारण त्याने लेखकाने बरीच मेहनत केलेली असते ते पुस्तक लिहायला. त्यांनी भरपूर माहिती, त्याने किंवा तिने माहिती त्याच्यात जमा केलेली असते, त्याचे अनुभव लिहिलेले असतात, त्यातनं आपल्याला काहीतरी घ्यायला शिकायला मिळतं. काही गोष्टी अशा असतात की अरे हे चुकीचं केलं ह्या लेखकाने, त्यातूनही आपल्याला शिकायला मिळतं की हे असं करणं बरोबर नाही. लोकांचे प्रवास वर्णनं, त्यांचे काही देशांविषयीचे मतं, काही मी पुस्तकं युरोपातल्या एकेका देशावरचे पुस्तकं वाचलेत, उदाहरणार्थ नेदरलँडवरचं पुस्तक किंवा नॉर्थ युरोपमधल्या वेगवेगळ्या देशांवरची पुस्तकं, असे जर्मनी, फ्रान्स, इटली, युकेच्या लाईफस्टाईलवरचं, असे वेगवेगळे पुस्तकं, त्यातून आपलं ज्ञान वाढतं, आपला अनुभव वाढतो. आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी जातो फिरायला, व्हिजिट करायला, तेव्हा हे वाचलेलं जे असतं आपल्या बॅकग्राऊंडमधलं, ते आपल्याला समोर येतं आठवणीतनं आणि मग आपला सर्वांगीण जो ग्रास्प करायचा जो हे असतो, सवय असते, स्वभाव असतो, तो वाढतो. विचारशक्ती वाढते, रॅशनॅलिटी वाढते, मॅच्युरिटी येते. त्यामुळे काही अपग्रेड करायचं असेल टीव्हीमध्ये घरच्या, मोबाईलमध्ये अपग्रेड करायचं असेल तर ते मशीन बदलून उपयोग नाही. मला वाटतं की आपण अपग्रेड हा ज्ञानाच्या, माहितीच्या, इन्फॉर्मेशनचे जे सोर्सेस आहेत त्याच्यामध्ये अपग्रेड करायला हवं आणि खरा चांगला मित्र ठरू शकेल ॲक्टिव्ह लर्निंग, ॲक्टिव्ह इन्फॉर्मेशन सिकिंगसाठी जर आपला काही अपग्रेड करायचा असेल तर तो लायब्ररी आपल्या घरामध्ये केली पाहिजे. पुस्तकं गिफ्ट दिली पाहिजेत लोकांना. तर माझ्याकडे एक सेक्शन आहे इकडे, मी ते पुस्तकं फक्त गिफ्ट देण्यासाठी पुस्तकं एक 25-30 पुस्तकं आहेत. मी कोणाकडे गेलो घरी की त्यांच्याकडे त्यांच्या मुलांना किंवा त्या यजमानांना एक गिफ्ट देतो. कोणाकडे जायचं असेल, त्यांचा वाढदिवस असेल तर त्यांना ते पुस्तक गिफ्ट देतो वेगवेगळ्या विषयावरचं. स्टुडंट असेल तर त्याला मोटिवेशनल, पॅरेंट्स असतील तर त्यांना त्या पद्धतीची पुस्तकं द्यायची, असे पुस्तकं. तर हे कल्चर आपल्या घरात वाढलं पाहिजे. मग आपले मुलं हे बघतील की अरे this is what is important. आपले आई वडील अशी वैचारिक पुस्तकं वाचतात, त्याच्यावर चर्चा करतात, त्याच्याविषयी बोलतात, मग मुलांना पण ती सवय लागेल. आपले वडील नेटफ्लिक्सवर हा पिक्चर बघतात, पार्ट 1 झाला, आता पार्ट 2 बघतायत, मग हे सिरियल बघतायत, मग ती सिरीज बघतायत, मुलांनाही त्याच सवयी लागतील. And that is just a passive kind of information seeking आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला निगेटिव्ह कॉन्सिक्वेन्सेस होतात. थोडंफार ज्ञान वाढतं, परंतु पुस्तकांमधून जे ज्ञान आणि विचारशक्ती वाढते ती त्या स्क्रीन्समधून वाढत नाही. दुसरं, आजकाल मुलांना फक्त व्हिडिओ बघायचे, शॉर्ट्स बघायचे, टिकटॉकचे व्हिडिओ बघायचे, यूट्यूबचे व्हिडिओ बघायचे, फक्त व्हिडिओमधूनच माहिती मिळवायची अशी एक सवय लागली आहे. किंवा गुगलवरून रेडीमेड टाकायचं आणि गुगल AIवरून वाचायचं. पुस्तकांमधून स्वतःहून वाचून ॲक्टिवली इन्फॉर्मेशनचं संकलन करणं ही जी महत्त्वाची जी प्रोसेस आहे, हे जे स्किल आहे, हे त्याच्यामुळे हरवतं आहे आणि त्याच्यामुळे हे फार मोठं नुकसान आपल्या नवीन पिढीचं होतं आहे आणि आपलं देखील होतं आहे. याची आपण जाणीव ठेवली पाहिजे आणि म्हणून लायब्ररीसाठी अपग्रेड करा. नुसते TV, mobile, iPhone हे मॉडेल, सॅमसंग ते मॉडेल याचा अपग्रेड कामाचा नाही, तर पुस्तकांचा अपग्रेड की ह्यावर्षी मी 10 पुस्तकं, 12 पुस्तकं वाचले दर महिन्याला एक, पुढच्या वेळेला मी 25 वाचेन आणि असं असं रेकॉर्ड करेल, असा अपग्रेड करणं महत्त्वाचं आहे. I hope this makes sense. भेटूयात पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये. Take care. Bye bye.